कानामध्ये बाली, ओठावर लाली, गुलाबी गाल तिचे सजून ती आली. कानामध्ये बाली, ओठावर लाली, गुलाबी गाल तिचे सजून ती आली. प्रियसी माझी प्रिय कर्म तिचा सायको, प्रियसी माझी प्रिय कर्म तिचा सायको. नऊवारी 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 साडी नेसून आली माझी बायको. नऊवारी साडी नेसून आली माझी बायको.
येस बॉस, नऊवारी साडी नेसून आली ह्याची बायको. ओके, तुझी बायको साडी नेसते का? म्हणजे अरे अरे, नऊवारी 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 म्हणतोय, बाकी काही नाही.
अजून बायको नाही झाली. अजून मी सिंगल आहे सर, मी सिंगल आहे अजून.
Okay, still he single boss. तर ह्याची गाणी सगळी हिट आहेत आणि सिंगल आहे, त्याच्यामुळे त्यांनी आधी सांगितलेलं ही single. So beautiful girls over there, just sign down, ये लड़का सिंगल है.
क्या बात है, क्या बात है sir.
Comment करो नीचे, अगर अच्छा लगा तो ले लो boss.
I love his energy, I love his energy.
Okay.
मैं इनकी एनर्जी मैच करने की कोशिश करता हूँ कभी कभी.
Yes, तर मित्रांनो, जसं मी Pune Business Videos या चॅनलमध्ये नेहमीच पुण्यातले जे व्यावसायिक आहेत, पुण्यातले जे व्यवसाय करणारी लोक आहेत, जे प्रोफेशनल्स आहेत, जे सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत, या सगळ्या लोकांना आपण नेहमीच इंट्रोड्यूस करत असतो या चॅनलच्या माध्यमातून.
Yeah.
तर आज मी कुठे आलोय? तर आज आलोय मी Deccan Studios या ठिकाणी आलोय.
Yes.
तर Deccan Studios हा डेक्कनच्याच अगदी जवळ हा स्टुडिओ आहे. याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण ऍड्रेस आणि गुगल मॅप सुद्धा टाकणार आहे.
Yes, definitely sir, definitely.
yes, <laughs> आणि त्यांचा फोन नंबर पण टाकणार आहे. तर नक्कीच या स्टुडिओबद्दल आपण जाणून घेणार काय आहे की काय आहे. ओके, तर मी सगळ्यात पहिल्यांदा या स्टुडिओचे सर्वे सर्वा आमचे मित्र रोहन पगारे यांच्याशी बोलणार आहे.
Thank you.
Rohan, tell me about this studio. काय आहे हा स्टुडिओ आणि काय सगळ्या गोष्टी आहेत, ही सगळी मंडळी कोण आहेत, हे सगळे Enjoy काय करतायत?
Okay.
मला पण तिकडे डान्स करायची वाटलंय, काय आहे?
Yeah, thank you, thank you. So actually Deccan studio हा 5.1 ऑडिओ सोल्युशन्स आहे. याच्या इथे सगळं ऑडिओ व्हिज्युअल्सचे कामं होतात आमच्याकडे. BGM, background score, foley आणि फिल्मचंही काम होतं, अल्बमचंही काम होतं. खूप सारे चांगले चांगले हिट सॉंग्स या स्टुडिओ थ्रू आम्हाला देऊ शकलो आम्ही मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने.
वा, बरं, मी सॉरी तुला मी मध्ये थांबवत आहे, कारण तू हिट गाणी देऊ शकलायस, त्याच्यामुळे लोकांना अपेक्षा आहेस की नक्की हा खरं बोलतोय की खोटं बोलतोय.
आणि yes, okay. Yes.
कुठली हिट गाणी गेले ते सांग मला.
Okay. तर आता रिसेंटली जे आता ट्रेंडिंग चालू आहे गाणं, ते आहे माझी बायको, जे तुम्ही आता ऐकलं.
येस, नऊवारी.
आणि त्याच्या अगोदर मी एक गाणं केलं होतं, जसं सरकार तुम्ही केले मार्केट जाम, आणि त्याची सिंगर इथंच आहे, वैष्णवी हादोडे.
येस, सरकार ये. येस, त्याची सिंगर इकडेच बसलेली आहे.
Yes, okay,
<laughs> आई Vaishnavi आहे. सरकार तुम्ही केले मार्केट जाम.
yes.
या मुलीने इकडे कोपऱ्यात बसून मार्केट जाम केलेलं आहे.
सही आहे.
ओके, अजून?
सो ओव्हरऑल आमची ही कम्युनिटी जिथं आम्ही सगळे वर्क करतो एकत्र एका one under roof. About 40 to 50 artist signed स्टुडिओला, जे रेग्युलरली वर्क करतात ॲज अ कम्युनिटी आणि काही आपल्याला सोसायटीसाठी करायचं चांगल्या पद्धतीने आणि अजून ग्रेट म्युझिक द्यायचंय, या हिशोबाने आम्ही हा स्टुडिओ रन करतो.
ग्रेट.
हा नारायणपेठेमध्ये स्टुडिओ आहे. एक्झॅक्ट लोकेशन निघोजकर वाड्याच्या एक्झॅक्ट समोर स्टुडिओ आहे हा. आणि इथं जेवढे काही नवीन सिंगर्स असतील किंवा काही त्यांना म्युझिक क्षेत्रामध्ये काही करायचं असेल तर नक्की या स्टुडिओला व्हिजिट द्या. We are there to develop you as well to make you a professional singer or a musician and जेवढं काही आमच्याकडनं करता येईल तेवढं आम्ही कम्युनिटीसाठी सर्व करतो.
बघितलं मित्रांनो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपापल्या पद्धतीने एक एक वेडा असतोच. त्यापैकी हा एक वेडा आहे.
Thank you.
आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काही फिल्म वेडे असतात, काही नाट्य वेडे असतात, काही वाचन वेडे असतात. तसा हा म्युझिक वेडा आहे. हा स्वतः उत्तम म्युझिक बनवतोच बनवतो. त्यांनी त्याच्यासाठी हे सुंदर हे सेटअप जो बघताय माझ्यासमोर मागे की इकडे रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे. हा इकडे इथनं रेकॉर्डिंग आणि म्युझिशियन्स वगैरे सगळे काम करत असतात. इथे रेकॉर्डिंग करतात. इथे सगळं कीबोर्ड आणि मिक्सिंग, सॉरी, ऑडिओचं सगळं काम होतं. व्हिडिओचं इकडे काय काम होत नाही, सगळं ऑडिओचं काम होतं. मग सिनेमाचा बॅकग्राऊंड स्कोर असेल, फॉली असेल. फॉली म्हणजे तुम्हाला खूप लोकांना कळलं नसेल कदाचित फॉली म्हणजे काय, की सिनेमामध्ये आपण पाहतो की आता मी एखादा कागद चुरगळला तर ते चुरगळल्याचा आवाज सुद्धा बारीक बारीक गोष्टी असतात. शोलेमध्ये कसा बच्चा त्या गब्बर सिंगचा पायाचा आवाज टाव, टाव असा येत होता. हे याला फॉली म्हणतात. हे जे बॅकग्राऊंडचे व्हॉइस असतात ना, हे सगळे व्हॉइस बनवण्याचं काम हे खूप अवघड काम असतं. हे हा माणूस बनवतो.
Right, thank you.
गौर से देखिए, ये है वो जे हे सगळे काम बनवतो.
आणि thank you for describing me, but actually मी स्वतः काही समजत नाही.
हा,
जोपर्यंत माझी टीम माझ्यासोबत नाही तोपर्यंत मी as a person काही नाहीये.
of course, of course, of course.
आणि जी माझी टीम जी ओव्हरऑल काम करते त्याच्यामध्ये फर्स्ट वैष्णवी जी सिंगर आहे आमची, ओके, ती ओव्हरऑल सगळं म्हणजे लाईक माझ्या like overall composition about 200 composition तिने माझे गायले असतील आतापर्यंत.
Great.
एवढे एवढे ट्रॅक्स.
नाही, पण बाहेरच्या पण लोकांना जरा चान्स द्या, नाही तर फक्त वैष्णवीला चान्स देत असू नको.
<laughs> राईट. नाही, ऍक्च्युली सीन कसं, वैष्णवी तर कारण की कमर्शियल वोकल आहे तिचा, राईट?
हा हा,
सो आणि मग मी अजून खूप साऱ्या आर्टिस्ट सोबत काम करतो. खूप साऱ्या वेगवेगळ्या आर्टिस्टला मी एक चांगला ब्रेक देतो. आता सेकंड आमचं जसं पूर्ण साऊंड इंजिनिअरिंग म्हणा किंवा सगळं लाईक जे रेकॉर्डिस्ट म्हणतात, ओके, किंवा अरेंजर, सो हे मास्टर माइंड इथं आहेत बसलेले.
Yes,
Is Akash Lade and he is from Satara and we work together as a team. माझे जेवढे काही सॉंग्स असतील जे आता प्रेझेंटली तुमच्या समोर येतील ते सगळे आकाश हा हे प्रोग्राम करतो. त्याच्या ते सगळं जे मास्टर माइंड असतं त्याच्या मागं ते सगळं हा असतो, ठीक आहे.
ग्रेट, ग्रेट.
सेकंड थिंग, जे पर्क्युशन आणि कीबोर्ड ज्या गोष्टी असतात ज्या आम्ही एक आर्टिस्ट देतो, तर हा ओंकार जो सगळं कीबोर्ड आणि रिदम पर्क्युशन हँडल करतो. आणि जे ॲडिशनल प्रोग्रामिंग होतं, म्हणजे एक गाणं कम्प्लीट होतं पण त्याला अजून SFX लागतात, त्याला अजून खूप काही गोष्टी लागतात, छोटे छोटे एलिमेंट्स जे तुम्हाला ऐकायला येत नाही पण ते फील देतात तुम्हाला छान. तर तो हा तेजस. सो <laughs> मी एक्स्ट्रा एलिमेंट, ओके.
Okay,
आणि अशी आमची ही छोटी टीम आत्ता दिसते, पण ओव्हरऑल एवढी मोठी टीम आहे आमची की आम्ही जेव्हा एकत्र येतो तर स्टुडिओ पण कमी पडतो आम्हाला. सो <laughs> आणि we serve together.
yes, of course,
आम्हाला खूप वरती जायचंय आणि आत्तापर्यंत आम्ही खूप सारे चांगले चांगले ट्रॅक्स केलेत, स्वतःचे कंपोजिशन्स आम्ही केले, आम्ही फुल अल्बमवरती काम करतो अखंड. आत्तापर्यंत माझे ह्या वर्षी माझे 5 सिनेमा मी साईन केलेत ॲज अ म्युझिक Director.
great.
आणि पुढच्या वर्षी आम्ही ट्रेंडिंग लिस्टला असू हे बोलून सांगतो मी सर.
क्या बात है. हा कॉन्फिडन्स असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण कसं असतं ना, जो captain of the ship होता है ना, वो कॉन्फिडेंट होना चाहिए, तब जाके बाकी सारे लोग जो साथ में काम करते हैं ना, तो उनको भी कॉन्फिडन्स आता है.
Yeah. Right.
तर तसंच आहे रोहनची एनर्जी, रोहनचा Confidence बघून खरोखर मित्रांनो वाटतं की यांनी जे आता सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी he is going to be a trending guy in Marathi industry, of course.
Yes. Thank you. Right. Marathi, Hindi, कोई भी हम लैंग्वेज के बैरियर ही नहीं है.
ये देखो, लैंग्वेज को, म्यूजिक को कोई लैंग्वेज नहीं होता है बॉस, कुछ भी हो जाए, म्यूजिक म्यूजिक होता है.
राईट. आणि मी स्वतः 5 लँग्वेज मध्ये वर्क करतो वेगवेगळं.
या,
जसं ट्रान्सलेट जरी म्हणायचं किंवा ट्रान्स्क्रिप्ट जरी करायचं तरी आम्ही जसं ॲड फिल्म्स म्हणा किंवा जिंगल्स, तर आम्ही वेगवेगळ्या 5 लँग्वेजमध्ये पण डब केलेले आहेत पुढे अगोदर.
ओके, ग्रेट ग्रेट.
आणि अजून आता आम्ही इंटरेस्टेड आहोत की कोणी कोणी त्यांच्या फिल्म्स घेऊन यावं आणि 5 लँग्वेजमध्ये आम्हाला डब करून द्यावं, म्हणजे आम्हाला चान्स द्यावा की डब करू आम्ही तुमच्या फिल्म्स.
बघितलं मित्रांनो, गिव्ह अँड टेक या माणसाचं कंटिन्यू चालू असतं. <laughs> त्याच्यामुळे इथं तुम्ही या, मी देतो, तुम्ही पण या, तुम्ही पण द्या, अशा सगळ्या गोष्टी आहेत.
Yes.
तर मित्रांनो, अशी लोक खूप कमी भेटतात आणि आमचा हा मित्र आहे रोहन पगारे, कारण या माणसाकडे बघून खरोखर एनर्जी येते आपल्याला आणि कळतं की किती क्रिस्टल क्लिअर माणूस आहे हा. म्हणजे कुठलंही छुपा रुस्तुम नाहीये, जे तोंडात ते ओठांवर असतं ते मनात असतं या माणसाचा.
बरोबर.
असा आमचा मित्र आहे, तर त्याला आपण बेस्ट विशेस देऊया. आणि yes,
एक छोटीशी गोष्ट अजून की जसं कोणालाही काही म्युझिक रिलेटेड काही पुढं काम करायचं असेल तर त्यांनी फ्रँकली काहीही फक्त नंबर दिला असेल त्याच्यावरती कॉल करा. तुम्हाला तुमचं जे गाणं आहे ते कसं साऊंड करेल किंवा काय तुमची आयडिया जी आहे ती तुम्ही फ्रीमध्ये मला पाठवा. मी तुम्हाला फ्रीमध्ये तुमचा डेमो तुम्हाला करून देईल, तुमचं गाणं कसं वाजेल. आणि त्याच्यानंतर मग जे जे बजेट येईल त्या बजेटवरती आपण पुढचं गाण्याचा प्लॅन करू. पण पहिलं की तुम्हाला एक विजन देईल मी की तुम्ही मला गाणं द्या, तुमचं लिरिक्स पाठवा, मी तुम्हाला कंपोजिशन एक डेमो करून पाठवेल, जेणेकरून तुम्ही डिस्ट्रॅक्ट होणार नाही. तुम्ही इकडे तिकडे ऍक्च्युली कसं होतं की जसं म्युझिक करायला जाता तर खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, तर तो प्रॉब्लेम होऊ नये पुढं तुमच्या लाईफमध्ये.
correct, yes,
करायचा नाही करायचा हा तुमचा पार्ट आहे, बट कधी तुम्हाला वाटलं की बाबा मला हे लिरिक्स लिहिले, मी खूप चांगले लिहिले किंवा मला ह्याचं गाणं बनवायचंय, तर नक्की मला कॉल करा आणि डेक्कन स्टुडिओला तुम्ही नक्की कॉल करा. आमची टीम तुम्हाला नेहमी सहभाग पूर्ण सगळं सपोर्ट करेल सगळ्या गोष्टीमध्ये.
डेफिनेटली डेफिनेटली. अजून काय राहिले बाकी?
नाही, thank you, thank you.
<laughs> ठीक आहे. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करूया की रोहननी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
Yes,
रोहनचा ॲड्रेस आणि फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि म्युझिक रिलेटेड काही काम असेल तर डेक्कन स्टुडिओला नक्कीच भेट द्या.
yeah,
आणि तुमचाही काही छोटा मोठा व्यवसाय असेल, तुमच्याही व्यवसायाला जर तुम्हाला या चॅनलवर आणायचा असेल तर नक्कीच वरती इकडे इकडे, हा वरती माझा, तू नको वर जाऊ रे, हा कॅमेरा घेऊन वर चालला. आणि हे वरती इकडे माझ्या डोक्यावर नंबर दिलेला आहे, Pune Business Videos नावाचा माझा हा चॅनल आहे, त्याच्यावर माझा नंबर पण दिलेला आहे. तो प्लीज नक्की त्याला तुम्ही कॉल करा आणि तुमच्या बिझनेसचा व्हिडिओ नक्कीच या चॅनलमध्ये भेटेल आणि तुम्हाला सुद्धा अशीच पब्लिसिटी भेटेल. Still then signing off. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया नवीन काहीतरी व्हिडिओज घेऊन. Please stay tune Pune business.
thank you, thank you, thank you.
काय thank you, स्वतःच thank you बोलतोय एकदम.
<laughs> Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सर चॅनलला.
हा, ते महत्वाचं आहे.
<laughs> Thank you.
टाटा, Deccan studio.